श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 97वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगणारा समर्थांच्या मनोबोधातला हा श्लोक. श्रोते हो, समर्थ माऊली आपल्याला या भगवंताच्या नामाची अनेक प्रकारे त्याचं आपल्या जीवनात असलेलं स्थान, त्याचं महत्त्व समजावून सांगत आहे. मनुष्याची बुद्धी ही खरोखर चंचल आहे. आपण दररोज एक गोष्ट ऐकतो, पण ती गोष्ट आपण आपल्या आचरणात न आणल्यामुळं संत देखील न कंटाळता वारंवार आपल्याला ती गोष्ट सांगत राहतात. आणि त्यामुळंच तुकाराम महाराज कदाचित म्हणाले असतील की मज निरंतर जागविती, मला अखंड ग्लानी येते, मी सदैव या बोधापासून दूर होतो, मला या भव रोगाची एक प्रकारे निद्रा येते. या सगळ्यातूनही न कंटाळता जशी एखादी आई आपल्या मुलाला अभ्यासासाठी पहाटे उठवते, तिला कधी कंटाळा येत नाही, ती पण शिणलेली असते, दमलेली असते, पण आपल्या बाळाचं कल्याण व्हावं यासाठी जशी ती त्याला पहाटे उठवते, त्याप्रमाणे ही संत मंडळी आपल्याला वारंवार जाग करतात. एकच बोध वारंवार. ज्याला पहिल्यांदा कळालं भगवंताचं नाम हेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे, खरं तर त्याचं कार्यच झालं. पण मनुष्य जीवाची ही खरोखर शोकांतिका आहे की संतांना एकदा नाही वारंवार सांगावं लागतं, एका युगात नाही सतत सांगावं लागतं, प्रत्येक शतकामध्ये सांगावं लागतं, प्रत्येक दशकामध्ये सांगावं लागतं. मनुष्याची बुद्धी इतकं सगळं ऐकूनही ते आचरणात आणत नाही. हेच खरं संतांच्या हृदयाचं वैषम्य असो.
समर्थ आपल्याला या श्लोकातही भगवंताच्या नामाचंच महत्त्व सांगत आहेत. समर्थांचं सांगण्याचा उद्देश असा आहे श्रोते हो, त्याचा सरळ अर्थ जर आपण विचारात घेतला तर समर्थ म्हणतायत की भगवंताच्या नामाचं स्मरण ज्याच्या मुखाशी नाही, ज्याने आपलं आयुष्य केवळ अहंतेपोटी घालवलेलं आहे, हे माझं हे माझं या आसक्तीपोटी हा सगळ्या प्रपंचामध्ये जो रत आहे त्याला या जन्मामध्ये मुक्ती मिळणं केवळ अशक्य आहे. आणि ही अहंता, ही आसक्ती ही त्याच्या मृत्यूला एक दैन्यावस्था देते. आणि असं दैन्यवाणेपणे जीवन जे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पै पै जोडून कदाचित गाद्या गिरद्यांवर लोळत घालवलेलं असेल, पण त्याची मृत्यूची अवस्था मात्र अत्यंत दैन्यावस्था असते. अशा अवस्थेतला मृत्यू हा कधीही मोक्षाचे दरवाजे आपल्यासाठी उघडू शकत नाहीत. यासाठी एकच भांडवल लागतं. भगवंत या मोक्षाच्या दरवाजाशी तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, तुम्ही जोडलेली लोक बघत नाही, तुम्ही मिळवलेला लौकिक बघत नाही, तो कुठलीच गोष्ट बघत नाही. त्याच्यासाठी फक्त एकच करन्सी तिथं उपयोगाला येते, ती म्हणजे त्या भगवंताच्या स्मरणामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्याचे किती क्षण घालवलेले आहेत, त्याचं किती स्मरण, त्याची किती जाणीव तुम्ही तुमच्या हृदयामध्ये घट्ट ठेवलेली आहे. आमच्या इंजिनिअरिंग फील्डमध्ये व्हॅल्यू ॲडेड मॅनेजमेंट नावाचा एक प्रकार असतो. दिवसातला किती वेळ तुम्ही ज्या नोकरी धंद्यामध्ये असता त्यातील खरा किती वेळ, किती क्षण तुम्ही व्हॅल्यू ॲडिशन केली, म्हणजे त्या प्रॉडक्टमध्ये मूल्य वर्धित होईल असं कार्य केलेलं आहे, याचा जेव्हा हिशोब काढला जातो तेव्हा अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील 5 ते 6% वेळ जास्त मनुष्य हा व्हॅल्यू ॲडिशन करत नसतो. जर हाच फॉर्म्युला आपल्या जीवनाच्या श्वासांना लावला आणि आपल्या जीवनातल्या श्वासांपैकी किती श्वास आपण भगवंताच्या स्मरणामध्ये घालवले, तर मला वाटतं त्याची टक्केवारी या 5-6% देखील खूप खाली आपल्या जीवनामध्ये सापडते. आणि श्रोते, भगवंताच्या या मुक्तीचा दरवाजा आपण आपल्याच हाताने ह्या मनुष्य जन्मामध्ये येऊन हातामध्ये किल्ली असतानाही उघडू शकत नाही. हे या मनुष्य जन्माचं वैषम्य, हाच संत हृदयाचा कळवळा आणि त्यामुळं वारंवार त्यांचं भगवंताच्या नामाचं महत्व आपल्याला सांगणं हाच समर्थांच्या मनोबोधाचा खरा अभ्यास. समर्थ आपल्याला या श्लोकामधून जो मतितार्थ सांगत आहेत, यामागं एक खूप मोठं सुंदर सूत्र आपल्या जीवनात आपल्याला दिसून येईल.
श्रोते, आपण असा कधी विचार केला आहे का की हे सगळं विश्व हे दररोज सकाळच्या सूर्योदयापासून जे त्याचं रहाट गाडगं फिरत आहे, ते सकाळी उठणं, कामाला जाणं, पैसे कमवणं, प्रपंच थाटणं, मुलं बाळं त्यांची शिक्षण, हे सगळं करायचं आणि एक दिवशी हे सगळं टाकून या संसाराला इथंच सोडून, आपला देह इथंच टाकून त्या देहाच्या अनुषंगाने जो आपण राहत आहोत त्याला सोडून निघून जायचं. हे सगळं कार्य चालतं कसं? याच्या मागची ऊर्जा काय आहे? ज्या गोष्टीला कुठलंही ध्येय नाही पण तरी देखील हे कार्य होत राहतं, याच्या मागची ऊर्जा कुठली? या सर्व विश्वाच्या एक्झिस्टन्सचं, या सर्व कर्मांच्या एक्झिस्टन्सचं खरं कारण श्रोते हो ही आपली अतृप्त वासना आहे. या अतृप्त वासनेपोटी आपण वारंवार परत येतो. या अतृप्त वासनेचा भोग आम्हाला नवीन जन्माला घालतो. जसे आपण दररोज नवीन कपडे घालून ऑफिसला जावं, दररोज वेगवेगळे कपडे घालून ऑफिसला जावं, तसा हा मनुष्य जन्म अनेक योनींमधून फिरत आपल्या अतृप्त वासनांचा भोग घेण्याची इच्छा घेऊन या विश्वामध्ये येत असतो. म्हणजे या सर्व विश्वाच्या मागचं मूळ कारण ही वासना आहे. ही वासना देखील भगवंता इतकीच सनातन आहे. भगवंताने देखील एकोहम बहुस्याम, मी एक आहे, मला अनेक व्हायचंय, ही वासनाच आपल्या अंतःकरणामध्ये केली होती ना. आणि त्यामुळं वासना ही भगवंता इतकीच सनातन आहे. फक्त फरक इतका आहे की भगवंताच्या हृदयामध्ये असणारी ही वासना ही अत्यंत शुद्ध आहे, जाणीव स्वरूप आहे, तो गणेश आहे. आणि जेव्हा ही जाणीव जशी गंगा ही गंगोत्रीपासून वाहत कलकत्त्याला गंगासागराच्या जवळ अत्यंत गढूळ स्थितीमध्ये सापडते, त्याप्रमाणे ही शुद्ध जाणीव भगवंताच्या हृदयातून वाहत त्रिगुणाच्या आधाराने जेव्हा या विश्वामध्ये येते, तेव्हा या त्रिगुणांनी माखलेली ही वासना प्रत्येकाला जीवनामध्ये वेगवेगळे कर्म करायला भाग पाडते. मग ते कर्म कदाचित चांगले असतात, हे कर्म कदाचित वाईट असतात. श्रोते हो, परमार्थामध्ये जर आपल्याला या मुक्तीचा दरवाजा उघडायचा असेल, या मनुष्य जन्मामध्ये येऊन ही मुक्ती प्राप्त करायची असेल, तर वासनेचं परिवर्तन आपल्याला करता येऊ शकतं. वासना ही नष्ट कधीच करता येऊ शकत नाही. वासना कदाचित क्षय करता येऊ शकेल, पण वासना ही संपूर्ण नष्ट होऊ शकत नाही, कारण की वासना ही मुळी या भगवंताच्या इतकीच सनातन आहे. मग संत काय सांगतात? संतांचं एकच म्हणणं आहे की या वासनेची जी दोन तोंड आहेत, एक तोंड हे सद्वासनेचं आहे आणि दुसरं तोंड हे तुम्हाला दुर्वासना किंवा नीच वासनांकडे घेऊन जाणार आहे.
आणि मनुष्याला जेव्हा या विश्वामध्ये तो अनेक प्रकारचे भोग भोगत असतो, कारण की हे विश्व देखील, यातील प्रत्येक गोष्ट देखील ही भोग्य आहे आणि ती देखील एका वासनेपोटीच या विश्वामध्ये आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक मनुष्य मात्र या भोगांशी जेव्हा मीपणाने आसक्त होतो तेव्हा या वासनेचं खालचं टोक म्हणजे दुर्वासनेच्या बाजूने त्याचा प्रवास सुरू होतो. या भोगामध्ये जेव्हा अहंता मिसळते, जेव्हा मी आणि माझं, माझं घर, माझा पैसा, माझी मुलं बाळं या प्रत्येकामध्ये हा माझा मी यायला लागतो, तशी तशी त्याची वासना ही दुर्वासनेच्या दिशेने जायला लागते. या दुर्वासनेच्या दिशेने जात असताना त्याच्या जीवनात स्वार्थ प्रबळ होतो. या स्वार्थाच्या पाठोपाठ त्याच्या जीवनामध्ये एक प्रकारे ज्ञान अंधेपणा, पूर्णपणे अज्ञानाचा अंधकार हा जाणवू लागतो. आणि यातूनच जेव्हा मृत्यूची शेवटची घटिका येते तेव्हा कुठल्याही प्रकारचा प्रकाशाचा दीप त्याच्या हृदयात नसल्यामुळं मोक्षाचे दरवाजे तर फार लांबचे, मनुष्याचा जन्म देखील परत मिळणं हे कित्येकदा अशक्य होऊन जातं. 84 लक्ष योनींचा हा प्रवास अनेक योनींमधून जेव्हा फिरून येतो तेव्हा त्याला मनुष्य जन्म मिळतो. असा मनुष्य जन्म देखील या वासनांच्या भोगापायी, अहंतेच्या पायी जर मनुष्याने वाया घालवला तर या मनुष्य जन्मामध्ये येऊनही हात हलवतच त्याला परत जावं लागतं. आणि हेच श्री महाराज आपल्याला म्हणतात की तुम्ही इतके कष्ट करून माझ्या गोंदवल्याला येता आणि रिकाम्या हातांनी परत जाता, हे पाहून माझं हृदय कळवळतं. श्रोतेहो, संतांच्या वाक्यांचा अर्थ हा बऱ्याचदा आपल्याला लक्षात येत नाही. तुम्ही इतके कष्ट करून गोंदवल्याला येता तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे काय कष्ट, छान एअर कंडिशन गाडीत बसून आलोय, मस्तपैकी प्रवास झालेला आहे, छान खाणं पिणं झालंय, काहीच कष्ट नाहीत. पण कष्ट हे संतांना जे सांगायचे ते हे नाहीत. हा जो प्रवास आहे तो फक्त पुण्यापासून गोंदवल्याला गेला किंवा मुंबईपासून गोंदवलं गेला इतकाच नाही. अनेक मनुष्य योनींमधून आपण फिरून आलो, अनेक प्रकारच्या प्राणी मात्रांच्या योनी आपण बघितल्या. एवढं सगळं करून इतके कष्ट घेऊन सद्गुरूच्या चरणांपाशी आलो. गोंदवले म्हणजे मी सद्गुरू चरण म्हणतो, मग ती आळंदी असेल, ती कदाचित सज्जनगड असेल, ज्याचा ज्या बुद्ध पुरुषाच्या चरणी आपला खरा भाव आहे त्याच्या चरणांपर्यंत आपण या मनुष्य जन्मात पोहोचलो. पण इथपर्यंत येऊनही रिकाम्या हाताने परत जातो हे बघून संतांचं हृदय कळवळतं. आपली वासना ही निर्वासन करण्यापेक्षा सद्वासनेमध्ये बदलवणं हेच या सत्पुरुषाच्या चरणांचा खरं कार्य. आणि मग सत्पुरुषाचे चरण आपल्या हृदयामध्ये धरणं म्हणजे त्यांचा प्राण ज्याच्यामध्ये आहे ते आपल्या मुखाशी धरणं, ते म्हणजे भगवंताचं नाम, ते म्हणजे हरिचिंतन, ते म्हणजे हे हरीचं स्मरण. ही हरीची चिंतनाची अवस्था ही वासनेला सद्वासनेकडे घेऊन जाऊ लागते. ही आपल्या जीवनातली अहंता दूर करू लागते.
आणि नेमका आपल्या बुद्धीचा विश्वास इथं बसत नाही. आपल्याला असं वाटतं की अरे, नाम आणि वासना यांचा काय संबंध? भगवंताच्या नामाचा वासनेशी थेट संबंध आहे. जसं जसं आपण भगवंताची वासना नाम घेऊ लागतो तशी तशी आपली वासना विरळ होऊ लागते. आणि हे आपल्याला अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये अगदी आपण आपल्या स्वतःवरून देखील बघू शकतो. आपण जेव्हा एखाद्या सत्पुरुषाच्याकडे जातो, त्यांनी दिलेलं नाम घेतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे, आपला स्वभाव कितीतरी बदलत चाललाय. आपण पहिल्यांदा खूप रागीट होतो, आता आपल्याला राग थोडासा कमी झालाय. आपण पहिल्यांदा विषयांपासून जास्त लांब राहू शकत नव्हतो, आता या नामस्मरणाने थोडाफार का होईना वेळ विषयांपासून आपण लांब जाऊ शकतो. हे सगळं काय दर्शवतं? आपली वासना विरळ होत चाललेली हे दर्शवतं. नाम हे वासनेवरती कार्य करतं, करतं आणि करतं. नाम हे वासनेला निश्चितपणे विरळ करत जातं. ही वासना जशी जशी विरळ होत जाती तशी तशी माणसाची भोग भोगण्याची अहंता ही कमी व्हायला लागते. भोग भोगण्याची अहंता जशी कमी होते तशी वासनेतून सद्वासनेकडे जाण्याची प्रवृत्ती ही मनुष्याची वाढू लागते. आणि शेवटी एका टप्प्यावरती या विश्वातले सारे भोग मागं पडतात आणि एकच वासना, जी खरी सद्वासना, तीच राहते. आणि ती म्हणजे त्या भगवंताच्या प्राप्तीची, त्या भगवंताच्या हरिचिंतनाची, त्या नामचिंतनाची. एवढी एकच सद्वासना ही या भगवंताच्या एकोहम बहुस्याम या शुद्ध जाणीवेपर्यंत जीवाला घेऊन जाते. इतकं साधं सोपं हे भगवंताच्या नामाचं कार्य आहे. आणि हेच भगवंताच्या नामाचं जीवनामध्ये मोक्षाच्या दरवाजाच्या किल्लीच्या रूपाने सर्व संतांनी वर्णन केलेलं आहे. तुकाराम महाराज तर एक पाऊल पुढे जातात. त्यांनी थेट भगवंताला एक प्रकारे आव्हानच दिलेलं आहे. ते काय म्हणतात? न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी घालावे सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी. म्हणजे मी तुझं नाम आवडीने घेईन, अत्यंत मनापासून घेईन, मला काही नको, मुक्ती नको, धनसंपदा नको, मला फक्त या संतांचा संग दे. आणि जर या गुणगायनासाठी मला पुढचा गर्भवास मिळणार असेल तर तो देखील मी आनंदाने स्वीकारायला तयार आहे. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हे या तुकाराम महाराजांनी भगवंताला दिलेलं एक प्रकारचं आव्हानच आहे. यातून भक्तीची खरी परीक्षा, भगवंताच्या नामाची खरी परीक्षा, त्याचा खरा गुणधर्म आपल्याला लक्षात येतो की जो नाम घेतो त्याच्यापासून मुक्ती ही लांब राहूच शकत नाही. जो नाम घेतो त्याला पुन्हा गर्भवास नाही. हेच तुकाराम महाराजांना एक प्रकारे आपल्याला या पदातून सांगायचंय. आणि त्यामुळे श्रोते हो, आपल्या जीवनामध्ये या वासनेला नष्ट करण्याच्या मार्गी लागू नका. आपण कधी स्वतःला अपराधी लेखू नका की ही कशी दडपून टाकायची, ही कशी तृप्त करायची. अरे कितीही संसार केला तरी तो तृप्त होत नाहीये. या वासनेला भगवंताकडे वळवा. हा संसार त्याचा आहे समजून करा. ह्या दिलेली मुलं बाळं ही सर्व जसं एखाद्या व्यापाऱ्याकडे गहाण टाकलेल्या दागिन्यांना तो सांभाळतो त्याप्रमाणे कर्तव्य बुद्धीने सांभाळा. त्यामध्ये निसंग राहण्याचा प्रयत्न करा आणि ही निसंगता नामाने येते. त्यासाठी या भगवंताचं नाम आपण घ्या. त्या निसंगतेमुळं आपण कधीही प्रेम दारिद्र्य अनुभवत नाही बरं का. लोकांना असं वाटतं की निसंग होणं म्हणजे कोणावरही प्रेम न करणं. जो खरा निसंग होतो त्या संताच्या डोळ्यातून प्रेम भावना वाहते, त्याची दृष्टी ही प्रेमरूप होते, त्याचा स्पर्श हा प्रेमरूप होतो. जीवनामध्ये आपण ज्या प्रेमाची तृप्ती करण्यासाठी म्हणून हा प्रपंच मांडलाय त्या प्रेमाचं सर्वोत्तम शुद्ध रूप म्हणजे ही संतांची दृष्टी, ती या नामसाधनेने येते. आपलं घरच खरं गोकुळ करून टाकतं अशी ही प्रेमभावना, अशी ही निसंगता, ती आपण भगवंताच्या नामाने साधा. उत्तम प्रपंच करा, सर्व भोग भोगा, पण त्यामध्ये कुठेही अहंतेने गुंतू नका. आणि जसं एखादं भाड्याचं घर सोडावं तितक्या सहजतेने आपण या भगवंताच्या नामामध्ये या देहाचं भाडोत्री घर सोडण्याची पात्रता आपल्या अंगी निर्माण करू शकतो. ती खरी सद्गुरु कृपा असते. आणि त्यासाठी समर्थ म्हणतात, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. श्रोते हो, आयुष्याच्या आत्ताच्या क्षणापासून भगवंताच्या नामाला लागा, हीच आपल्याला मनापासून प्रार्थना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.